उन्हाळ्याची सुट्टी
म्हणजे गप्पा गोष्टी. उन्हाळ्याची सुट्टी
म्हणजे मज्जा मस्ती. उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे MSCIT.
10वी 12वीच्या परीक्षा संपल्या, आता मग पुढे काय करायचंय?
आमच्या ग्रुपचं ठरलंय.
अरे हो, पण काय ठरवलंय?
परीक्षेनंतर लगेचच MSCIT कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि डिजिटल मेगा ट्रेंड्सवर स्वार व्हायचं आहे.
हो, मला पण ऍडमिशन घ्यायचंय. मला पण घ्यायचंय. मला पण.
डिजिटल युगात कल्पकतेने जगायला शिकवणारा तसेच शासकीय नोकरीसाठी आवश्यक असलेला आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कॉम्प्युटर कोर्स तसेच टॅली प्राईम विथ GST सर्व क्लिक कोर्सेस आता आपल्या परिसरामध्ये ॲक्टिव्ह कॉम्प्युटर्समध्ये उपलब्ध.
आमचे वैशिष्ट्ये:
MSCIT सोबत टॅली प्राईम विथ GST आणि सर्व कोर्सेस एकाच छताखाली.
महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त प्रशिक्षण व परीक्षा केंद्र.
मुले व मुलींसाठी स्वतंत्र बॅच.
लाईट गेल्यास इन्व्हर्टरची व जनरेटरची व्यवस्था.
सुसज्ज संगणक लॅब आणि संगणक क्षेत्रातील ऑनसेट उत्तीर्ण शिक्षक.
सर्वांना समजेल अशी शिक्षण पद्धत.
तसेच अनेक राज्यस्तरीय पुरस्कार सन्मानित संस्था. मग वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा. आपल्या उरळी कांचन परिसरातील शासनमान्य प्रशिक्षण व परीक्षा केंद्र
ॲक्टिव्ह कम्प्युटर्स.
संपर्क करा प्रवीण नेमाने,
श्रीकृष्ण मंदिर शेजारी,
चक्रधर ज्वेलर खाली, MGV road, Uruli Kanchan. Mobile number 9527130130
आणि 9326130130.
द्यावी मायेची पाखर आणि हाताला आधार, येता क्षण कसोटीचे द्यावा विश्वासाचा धीर. संगणक विद्या देई झेप घेण्यासाठी बळ, खुले पंखांसाठी आता निळे.
डिजिटल युगाचा स्ट्रॉंग पासवर्ड MSCIT आणि क्लिक कोर्स.